नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
क्रीडा महामंडळ यांना आपण निमंत्रण करत आहोत आणि अ, माझी आपल्या जिल्ह्यातील सर्व युवक व युवतींना एवढंच आवाहन आहे की आपण सर्वात जास्तीत जास्त सगळ्यांनी यांच्यात सहभाग घ्यावा. त्यासाठी आपण एक रजिस्ट्रेशन लिंक एक तयार केलेली आहे, वेबसाईट आहे, त्याचं यू आर एल आहे Shantanu Paya dot job fair India dot in. आणि तसेच अ, आपण ऑफलाईन फॉर्मसुद्धा काही ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. तर अ, माझी विनंती एवढीच राहील सर्व युवक व युवतींना की आपण जास्तीत जास्त सहभाग घ्यावा व या मेळाव्याचा पूर्णपणे उपभोग घ्यावा. धन्यवाद.
थोडं लांब या.
अ, नमस्ते, मी तस्मिया शेख. आपण जो हा मेळावा घेणार आहोत धाराशिवमध्ये, तर हा एक दिवसाचा मेळावा न घेता तर पुढचे तीनशे पासष्ट दिवस कशा प्रकारे आपण मुलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो यावरती आपलं अ, विशेष लक्ष आहे. त्यासाठी आपण येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे जॉब कार्ड अ, नामक एक कार्ड देणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून मुलांना तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या मोबाईलवरती अ, कमीत कमी पाच ते सात ओपनिंग या मेळाव्यानंतर सुद्धा त्यांना मिळणार आहे. अ, म्हणजे पाच ते सात ओपनिंग जर त्यांना मिळाल्या तर ते जास्तीत जास्त ठिकाणी अप्लाय करू शकतात आणि जास्तीत जास्त रोजगाराच्या संधींचा उपभोग घेऊ शकतात. Thank you. आपण फक्त हा मेळावा जो आहे हा एक दिवसाचा मेळावा न घेता तर
माईक पुढं पुढे.
ते माननीय आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आपण येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला एक भव्य नोकरी महोत्सव व तसेच स्वयंरोजगार महो- मेळावा याचे आयोजन करत आहोत. तर अ, या मेळाव्याला पन्नासहून अधिक नामांकित कंपन्या व स्वयंरोजगार.
किंवा अ, ज्यांना छत्रपती संभाजीनगरला जाऊन काम करायची इच्छा आहे अशा मुलांना मुलींना नीट प्रशिक्षण देऊन जास्तीत जास्त आपल्या मराठवाड्यातली मुलं छत्रपती संभाजीनगरच्या कंपन्यांमध्ये अ, कसे लागतील याच्यावरती आपण आवर्जून भर द्यायचं ठरवलं आहे. हा जो जॉब फेअर आहे अ, तो ताईने सांगितल्याप्रमाणे ही ऑनगोईंग प्रोसेस राहणार आहे. म्हणजे एक आपण जॉब फेअर घेतला आणि विषय संपला असं नाही, हे रजिस्ट्रेशन जे आहे ते सातत्याने चालणार आहे. आणि मग कदाचित आपण अ, काही ॲक्टिव्हिटी नवी मुंबईत करू, काही छत्रपती संभाजीनगरला करू, काही पुण्यात देखील करू. ही सुरुवात आहे. जे आपल्या धाराशिवचे मुलं मुली रजिस्टर होतात अ, त्यांना नोकरी उपलब्ध करून देण्याची एका अर्थाने जबाबदारी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वीकारतोय. आणि दुसरीकडे स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील हँड होल्डिंग, आता आपण C M E G P, P M E G P, वेगवेगळे जे आपले महामंडळ आहेत त्याच्या माध्यमातून मदत करतोय.
परंतु ताईंचं जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी ज्या काही सिस्टम्स डेव्हलप केल्या आहेत त्याचा योग्य वापर करून स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील आपण अधिक चांगलं काम करून जास्तीत जास्त कुटुंबांना कसा याचा फायदा होईल यावरती आम्ही जास्त लक्ष द्यायचं ठरवलं आहे. आपल्याला विनंती आहे की ही दोन्ही विषय म्हणजे रोजगार मेळावा आणि त्याच्या बरोबरीने स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन हे अठ्ठावीस तारखेला आपण घेतोय. याची माहिती आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचावी. थोडा आधी आम्ही कार्यक्रम मुद्दाम घेतला आहे. आज बारा तारीख आहे आणि दिवाळीच्या नंतर इमिजिएट येणाऱ्या मंगळवारी आपण घेतलं आहे. त्याचं कारणच असं आहे की या कालावधीमध्ये लोकांपर्यंत माहिती नीट पोचावी, त्यांनी रजिस्टर करावं आणि अठ्ठावीस तारखेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले जे उमेदवार आहेत, इच्छुक आहेत, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचावी, त्यांना लाभ भेटावा. हे प्रश्न असतील तर आपण विचारावे.
तारा प्रोजेक्ट नेमकं काय?
पॉलीहाऊसमध्येच अगदी भाजीपाल्यापासून फळापर्यंत सगळं तिथे उगवलं जातं आणि मातीचा वापर न करता. तर असं जे काही हायटेक आहे ज्याला जास्त प्रीमियम मिळेल, जास्त लोकांना पैसे मिळू शकतील आणि कदाचित आपल्याला एक्सपोर्ट करता येईल, अशा विषयांवरती आपण भर देणार आहोत.
मध्यंतरी आपण रेल्वेचे काही कोर्सेस आपण चालू करणार म्हणजे I T आयमध्ये वगैरे, त्या संदर्भात काय झालं?
ते रेल्वेची की इंटरव्ह्यूला येतात, इंटरव्ह्यू देतात, सिलेक्ट होतात, परंतु बऱ्याच वेळेस ते कुठे जायचं म्हटलं लांब तर शक्यतो जात नाही. पण असे जे मुलं आहेत त्यांना योग्य आपण प्रशिक्षण दिलं तर आपल्या इथेच अनेक गोष्टी घडू शकतात. ताराचा जो उल्लेख केला तर आपण हायटेकचे पॉलीहाऊसेसचा विचार आता करतोय. तुम्हाला आठवत असेल एकेकाळी आपण फ्लोरिकल्चर हा विषय आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतला होता. पहिलं पॉलीहाऊस शिंगोलीला आता जिथं नाही. माझं सांगण्याचा हेतू मगाशी काय होता की आपले सर्व जे I T I आहेत जिल्ह्यामध्ये, जेवढे शासकीय I T I आहेत, जेवढे शासकीय पॉलिटेक्निक आहेत, तिथे स्किल्सचे प्रोग्राम आपण राबवण्याचं ठरवले. त्याचा अर्थ असा झाला की शॉर्ट टर्म कोर्सेस मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व इन्स्टिट्यूशन्समध्ये आपण सुरू करणार आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला पुढच्या आठवड्यात वगैरे एक्झॅक्ट संख्या देईन की दरवर्षी किती लोकांना आपण प्रशिक्षण देऊ शकतो. याच्या मागचा हेतूच हा आहे की जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आता उपलब्ध आहे, जी I T I आपल्या समजा दिवसातले सहा तास वापरत आहेत, पण उरलेले बारा तास असे आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला I T आयचा वापर करता येऊ शकतो त्या इन्फ्रास्ट्रक्चरचा. जे शिक्षक आहेत ते किती वेळ शिकवतात, परंतु त्यांना थोडंसं अधिकचं मानधन देऊन ते अधिक प्रशिक्षण देऊ शकतात. तर एक तर प्रशिक्षक जे आहेत त्यांना ट्रेन करणं आणि उपलब्ध जो काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा योग्य वापर करणं, याच्यातनं माझं मत आहे की जर समजा आता इंजिनियर्स पॉलिटेक्निकमधले, I T आयमधले सगळे मिळून समजा एक हजार दरवर्षी बाहेर पडत असतील तर कदाचित पाच एक हजार आपल्याला प्रशिक्षण प्रशिक्षित लोक दरवर्षी तयार करता येतील. आणि आपला हेतूच तो आता राहणार आहे पुढे की लोकांना चॉईस द्यायचा. सिम्बायोसिसचे वेगवेगळे कोर्सेस आहेत, तसंच महाराष्ट्र स्किल्स युनिव्हर्सिटी आहे शासनाची, त्यांचे कोर्सेस आता सुरू होत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतर काही आपलं नियोजन आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हे प्रशिक्षणाचे स्किल्स डेव्हलपमेंटचे प्रोग्राम आपण राबवू आणि काही हजार तर नक्कीच जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन नोकरी मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याच्याच बरोबरीने तेवढंच महत्त्वाचं स्वयंरोजगार आहे, कारण बरेच आपल्यातले मुलं मुली सिलेक्ट झाल्यानंतर माध्यमातून आपण काय करणार आहे तर छोटे शॉर्ट टर्म कोर्सेस स्किल्स डेव्हलपमेंटचे आपण करतोय आणि बऱ्यापैकी जे एम्प्लॉयमेंट आहे म्हणजे नोकरी मिळवून देण्याची जबाबदारी सिम्बायोसिसची आहे, परंतु ते वर्किंग आणि हे वर्किंग दोन्ही आपण एकत्रित करणार आहे.
होण्याचं किंवा इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन न होण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स नसतो मुलांमध्ये. तो कॉन्फिडन्स बिल्ड करून मग त्यांना इंटरव्ह्यूला पाठवण्याचं आपण हे केलेलं आहे. ज्यांची दहावी झालेली नाहीये अशा मुलांना सुद्धा आपण टार्गेट केलेलं आहे. म्हणजे ज्यांचं वय जास्त आहे पण एज्युकेशन कमी आहे त्यांच्यापासून तर पदवीधरपर्यंत, म्हणजे पाचवी ते पदवीधरपर्यंत सर्व क्वालिफिकेशन यामध्ये असणार आहे.
ते पंधरा ते सोळा याच्यामध्ये कंपन्यांचा सहभाग आहे, त्याच्यामध्ये नेमक्या बाहेरच्या किती त्यात कंपन्या येणार आहेत का आणि ते ज डायरेक्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी असणार आहे का जागेवरती काय असं?
येस, या सर्वांसाठी आपण सगळ्यात पहिलं जसं सरांनी सांगितलं की आपण सगळ्यात पहिलं लिंकचं लिंक आपण तयार केलेली आहे, एक वेबसाईट तयार केलेली आहे Shantanu Maya dot job fair India dot in. यावरती जे काही रजिस्ट्रेशन येतील आपल्या मुलांचे त्यांची रिक्वायरमेंट जाणून घेणार आहोत आपण. आपण पंधरा दिवसाआधी आपण लिंकचं उद्घाटन त्यासाठीच केलेलं आहे आणि ज्या प्रकारची बेरोजगारी आता या ठिकाणी असणार आहे त्या प्रकारच्या कंपन्यांना आपण आमंत्रण देणार आहोत. आपण ऑलरेडी अडीचशेपेक्षा जास्त कंपन्यांना आमंत्रण दिलेलं आहे. आता समजा जर आपल्याकडे ग्रॅज्युएशनचे मुलं जास्त आहेत तर ग्रॅज्युएशनच्या कंपन्या जास्त आपण बोलवणार आहोत. म्हणजे ज्या प्रकारची बेरोजगारी असेल त्या प्रकारच्या कंपन्या आपण बोलवणार आहोत आणि पन्नासहून अधिक कंपन्यांचा यामध्ये सहभाग असणार आहे.
सगळे एवढे जवळून काढतात, कसे येणार आहेत?
पाठीमागं.
Thank you सर्वांचा खूप आभारी. काय पाणी चहा काय आहे का?
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.